दादा बघ ना, आता थंडी येईल. आपल्याला एवढी थंडी लागेल पर आपण स्वेटर विकत घेऊ शकत नाही. कोणीतरी मोठा माणूस येईल आणि आपल्याला दान करेल, तेव्हाच आपल्याला ते स्वेटर, ती चादर मिळेल. तोपर्यंत काय, फक्त वाट बघणं. त्या देवाला हे कसं बघवत असेल रे?
अरे तेच तर, सर्वांना थंडी एकसारखी थोडी ना असते. आपल्याला थोडी गरम गरम ताजन्न भेटणार आहे. देव हे सर्व पाहूनही आपली फक्त मजा घेतो रे. चल निघूया, काम आहेत आपल्याला. तिकडचा तो भंगार उचलायचा आहे. चल चल.
आपण तर यांची काहीच मदत करू शकत नाही.
असं का म्हणतेस? बघ, मदत करायची असेल ना तर कसंही करू शकतो. आपण आपल्या मित्रांना सांगूया सगळं.
हो हो, चल चल, आत्ताच जाऊया, चल.
काय रे अगस्त्य, एवढी थंडी वाजते तुला की शेकोटी घेत बसलायस?
हो तर, थंडी किती पडली आहे, मग शेकोटी तर घेणारच ना. आता मस्त घरी गेल्यानंतर गरम गरम पाण्याने अंघोळ करून स्वेटर घालून बाहेर पडेल.
तू हे बोलायला आलीस का? अगं बाई, काय झालं हिला? एवढी का तापली ही? ते गुलाबी गुलाबी थंडी में.
हा, मीही तेच विचारणार होतो. आज दोघी एवढ्या रात्री आल्या आहात?
हो रे, कारणच तसं आहे. आम्ही आपल्या नेहमीच्या झाडाखाली बसलो होतो गप्पा मारत आणि दोन गरीब मुलं आले.
अरे तेच तर, सर्वांना थंडी एकसारखी थोडी ना असते. आपल्याला थोडी गरम गरम ताजन्न भेटणार आहे. देव हे सर्व पाहूनही आपली फक्त मजा घेतो रे.
आणि ते असं बोलले.
मला खूप वाईट वाटतंय. नक्कीच त्यांना कोण मदत करत नसेल का देव तरी?
आपण तरी काय करू शकतो आता?
ते देवाला त्यांच्या परिस्थितीमुळे कोसत आहे. देव तरी कितींना मदत करेल?
एक काम करूया, आपण ना स्वामींच्या मठात जाऊया आणि तिथे स्वामींना जाऊन सांगूया.
थांबा, आधी ते खरंच गरीब आहेत का ते बघूया, कारण की आजकाल गरिबांच्या नावाखाली लुटालुटच चालली आहे.
हो हो, आजकाल तर हेच चाललंय. आपण आज रात्री खरं काय ते खोटं काय ते बघून घेऊ. हो हो.
हो हो.
गरीबाच हाय पोर, नाही त्याला कसलं भ्याव, वाघावानी त्याची धावर. काही नाही ध्यानी मनी, खोड्या करी किसनावानी, गोड रूप किसनावानी.
आपल्याकडे तर चार स्वेटर आहेत घालायला, पण ह्यांच्याकडे तर नीट कपडे सुद्धा नाही आहेत.
स्वामी, आम्हाला जे काही मिळालं आहे ते तुमच्यामुळे आणि आमच्या आईबाबांमुळे. पण त्या गरीब मुलांची परिस्थिती बघून खूप वाईट वाटतं आहे. त्यांच्यासाठी आम्ही काहीच करू शकत नाही का स्वामी?
का रे पोरांनो, का नाही मदत करू शकत? आपण त्यांना नक्कीच मदत करू शकतो. अरे एवढंच नाही, तुम्ही जर तुमच्या घरच्यांना सांगितलं ना तर तेही मदत करतील.
घरच्यांनी आणि त्यांनीच आम्हाला ओरडलं तर?
अगं बाई, तू एवढं चांगलं काम करतेस, मग ते का ओरडतील?
हो ना, आपण आपल्या घरी सांगूया.
एक काम करूया, आपण सर्वांना एकत्र बोलावून सांगूया.
हो हो, चालेल.
ठीक आहे, चला.
अरे उठ, देवाने आपल्यावर फक्त गरिबी आणली आहे रे. देव आहेच कुठे? असता तर दिसला असताच, आपल्याला असं रडत पाहिलं नसतं.
झोप, रडू नकोस. एक दिवस देवही दिसेलच.
हे सर्व काय?
बाळांनो, आम्हाला तुमची काळजी आहे. आमच्या या लेकरांनी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकलं होतं.
म्हणजे?
म्हणजे आम्ही तुझे सर्व बोलणं ऐकलं आहे आणि देव प्रत्येक वेळी मदतीला धावून येऊ शकत नाही ना, म्हणून माणसाच्याच रूपात देव बघावा.
हो, आणि माणसाच्या माणुसकीमध्येच देव असतो. देवाला कोसून काही उपयोग नसतो.
आणि स्वामींच्या रूपात देव हा लहान मुलांमध्ये आणि मोठ्यांमध्ये असतो.
जे आपल्या मदतीला एका हाकेवर धावून येतात त्यातच देव असतो. आपण सर्व एकच आहोत, फक्त आयुष्यातले उतार चढ वेगळे असतात. म्हणून आम्हाला स्वामींच्या मठात काका भेटले, म्हणून आम्ही हे सर्व तुम्हाला सांगू शकलो.
त्या बाळांसाठी आणलेल्या भेटवस्तू त्यांना द्या.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
अरे काका कुठे गायब झाले?
काका स्वामींच्या रूपात आले आणि आपल्याला मदतही केली. माणसात अशी माणुसकी असेल तर प्रत्येक ठिकाणी देव असेल.
आणि वाईट गोष्टी होण्यापासूनही थांबतील.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है, हे माझं वचन कायम लक्षात ठेवा.
श्रद्धेच्या काळ्या मातीत कष्टाच बियाण रुजवा. श्रद्धेच्या काळ्या मातीत कष्टाच बियाण रुजवा. तुम्ही यशाचा फुलवा मळा. शिकवी स्वामींची शाळा, शिकवी स्वामींची शाळा.
काय मग आवडलं? आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. स्वामींची शाळा या आमच्या वेब सिरीजचे अनेक एपिसोड्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. दर रविवारी नवीन एपिसोड्स तुम्हाला पाहायला मिळतील आमच्या नाट्यलंकार याच यूट्यूब चॅनलवर. लहान मुलांवर बालसंस्कार करणारी अशी ही मालिका आहे. तुमच्या मुलांमध्ये सुद्धा अभिनयाची आवड असेल आणि तुम्हाला सुद्धा यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर आमच्या संस्थेशी संपर्क करा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तुम्ही यात सहभाग घेऊ शकता. आणखी महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.